नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कुठे गेली थंडीची लाट? काय आहे यामागचं कारण? मागील काही दिवसांपासून राज्याच्या बहुतांश भागांमध्ये थंडीचा कडाका वाढल्याचं पाहायला मिळालं. उत्तर महाराष्ट्रापासून मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातही थंडीचा कडाका लक्षणीयरित्या वाढला. धुळ्यात तर तापमान चार अंशाचा निच्चांकी आकडा दाखवून दिला आणि याच विक्रमी थंडीमुळे प्रशासनानंही काही महत्त्वाची पावलं उचलली. आता मात्र हीच थंडी काहीशी माघारी घेताना दिसत आहे. असं असलं तरी नाशिक मात्र या परिस्थितीत अपवाद ठरत आहे. नाशिकमध्ये थंडीच्या वाढत्या कडाक्यामुळे शहरातील शासकीय आणि एका खाजगी शाळेत एक तास उशिरानं भरणार असून नाशिक महानगरपालिकेनं प्रशासन अधिकारी बी टी पाटील यांनी हे आदेश काढलेत. गेल्या काही दिवसांपासून उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट पसरली असून नाशिक शहराचा देखील पारा नऊ ते दहा अंशांपर्यंत खाली घसरला होता. दरवर्षी हिवाळ्याच्या दिवसामध्ये साधारण दोन ते तीन दिवस तापमानात लक्षणीय घट नोंदवली जाते. सध्या मात्र शहरातील तापमान सामान्य श्रेणीत असून थंडीची लाट किंवा तत्सम इशारा नसल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलंय. कोकणातही हीच स्थिती कायम आहे. पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये शहर आणि उपनगरांमध्ये कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे तीस अंश सेल्सिअस आणि वीस ते एकवीस अंशादरम्यान राहणार असून राज्यात किमान तापमानाचा सरासरी आकडा बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या घरात राहील असा अंदाज आहे.